आपल्या घरातील लहान मुलांसाठी सुरक्षा कवच. अतिशय सुंदरपणे व मोजक्याच शब्दात संध्यावंदन याबद्दल माहिती दिलेली आहे. ही माहिती अतिशय उपयुक्त आहे. अनेक घरांमध्ये लहान मुलांना रामरक्षा शिकवली जाते. रामरक्षा दीड हजार वेळा उच्चारली असता ramrakshastotra सिद्ध होते आणि त्या मुलाचा भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होते. साधारणतः पाच वर्षामध्ये रामरक्षेचे दीड हजार आवर्तन सहज होऊ शकतात. म्हणजे पहिलीपासून जर मुलाला नित्य रामरक्षा म्हणायला सांगितली तर साधारणतः पाचवी सहावीपर्यंत त्याची पंधराशे आवर्तन पूर्ण होतात. मुलांच्या नकळत एक सुरक्षा कवच त्यांच्या व्यक्तिमत्वाभोवती निर्माण होते. मुलांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक पालक काळजीत असतो आणि वर्तमान परिस्थितीमध्ये अनेक संकटांना मुलामुलींना सामोरे जावे लागते. मुले मुली घरी येईपर्यंत आईला काळजी असते. अशा असुरक्षित वातावरणात ramrakshastotra मुलांना सुरक्षा कवच प्रदान करते. रामरक्षासोबत भीमरूपी हनुमान स्तोत्र म्हटले असता मुलांची शरीर, मानसिक आणि बौद्धिक क्षमता शक्तिशाली, प्रतिभाशाली, तेजस्वी होते. आपण आधी गायत्री मंत्र विषयी पाहिले, आज रामरक्षेचे महत्त्व पाहिले. कोणतेही मंत्र, श्लोक, प्रार्थना सुरक्षा प्रदान करतेच, परंतु त्यामध्ये विशेष रामरक्षा स्तोत्र विषयी शास्त्रात सांगितले आहे. डॉक्टर संजय उपाध्ये यांच्या निरूपणात रामरक्षेचा सखोल अर्थ सांगितला आहे. Physics and chemistry of human body हे परदेशी शास्त्रज्ञांनी लिहिलेले पुस्तक आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितले आहे की रोज पाच मिनिटे जरी मनापासून मंत्र, श्लोक अशी साधना केली तर तीन महिन्यात रक्ताच्या सर्वच जुन्या पेशी नाहीशा होतात आणि निर्माण होणाऱ्या नवीन रक्ताच्या पेशी या पहिल्या रक्ताच्या पेशीपेक्षा अधिक तेजस्वी, बलवान, शक्तिशाली, निरोगी तयार होतात. अशीच साधना सात वर्षे केली असता हाडांपर्यंतचा सर्वच पेशी बलवान, निरोगी तयार होतात. त्यांचे शरीर पूर्णतः आजारमुक्त आणि निरोगी होऊ शकते. हे परदेशी संशोधकांनी सिद्ध केले. आपल्या देशातील महान ऋषीमुनी आणि सत्पुरुषांनी ध्वनीच्या साऊंड एनर्जी ठिकाणी असलेल्या सामर्थ्याला वैदिक काळापासून जाणले आहे. आजपर्यंत यासाठी सर्वच संतांनी नामसाधनाची महिमा जनमानसात रुजविण्याचा नित्य प्रयत्न केला आहे. ज्यावेळी आपण ठराविक वेळेला, ठराविक कालावधी आणि ठराविक जागी ठरवून साधना करतो त्यावेळी ती साधना सिद्ध होते. यासाठी आपल्याला आवडेल असा अथवा सद्गुरूंनी दिलेले मंत्र, स्तोत्र, नामसाधना आपण करू शकतो.
असे केल्याने आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी, मन, बुद्धी शक्तिशाली होते, तसेच ते स्थानही शुद्ध होते. रशियामध्ये भारतीय मंत्र स्तोत्राविषयी अनेक संशोधन झाले. त्यांनी भारतीयांकडून अनेक मंत्र श्लोकाचे रेकॉर्डिंग करवून घेतले. त्यामध्ये सिद्ध झाले आहे की ओंकार आणि गायत्री मंत्र वातावरण शुद्ध करते. वातावरणात ऋणतत्व निगेटिव्ह आयन अधिक असतील तर वातावरण शुद्ध राहते आणि जर धनतत्व पॉझिटिव्ह आयन वाढले तर वातावरण दूषित होते, वातावरणात प्रदूषण वाढते. सर्वच मंत्राच्या तुलनेत गायत्री मंत्र आणि ओंकाराच्या उच्चारामुळे वातावरणामध्ये ऋणतत्व अधिक प्रमाणात वाढतात असे त्यांच्या संशोधनात सिद्ध झाले आहे. अन्य धर्मात दिवसभरात ठराविक वेळी त्यांची प्रार्थना मोठ्याने म्हटली जाते. सृष्टीमध्ये अशी एक वेळ येईल की भारतीयांचे मंत्रश्लोक जगाला चोवीस तास ऐकावे लागतील. आता ती वेळ आली आहे हे आपण सर्वजणच अनुभवतो आहोत. आजची परिस्थिती पाहता प्रत्येक वयातील व्यक्तीलाच आपल्याभोवती सुरक्षा कवच निर्माण करणे अत्यावश्यक आहे. संध्यावंदन जीवनाचा अविभाज्य भाग बनवणे ही काळाची गरज आहे. जय श्री.